सर्वांना श्री स्वामी समर्थ शिवगोरक्ष आदेश. गुढीपाडव्याच्या सर्वांना शुभेच्छा. उद्या गुढीपाडवा आहे. सर्वांनी गुढीपाडवा हा छान रीतीने साजरा करायचा आहे आणि गुढीपाडव्याचं महत्त्व मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यांनी लक्षपूर्वक ऐकायचं आहे. बघा, गुढीपाडव्याचे अनेक महत्त्व आहेत. ज्यावेळेस भगवान रामचंद्र प्रभू सीतेमाते सगट शुक्ल प्रतिपदा या दिवशी ते त्यांच्या राज्यामध्ये आले, त्यावेळेसपासून हा गुढीपाडवा सण सर्वजण साजरे करू लागले. आणि गुढी म्हणजे ध्वज मानला गेलेला आहे, पाडवा हे शुभ प्रतीक मानलं गेलेलं आहे. त्याच्यामुळं अनेकजण पाडवा हा आनंदात साजरा करतात, उत्साहामध्ये साजरा करतात. कारण की सत्ययुगापासून आत्तापर्यंत अनेक राजे ज्यावेळेस युद्ध करायचे आणि ज्यावेळेस ते युद्ध जिंकून यायचे त्यावेळेस तो ध्वज आपल्या घरासमोर या घराच्या वरती फडकवायचे आणि त्याला पाडव्याचं स्वरूप यायचं. आणि सांगायचं एक कारण असं आहे, ब्रह्मदेवानेही शुक्ल प्रतिपदेच्या दिवशी सृष्टी निर्माण केली. ते काय आत्तापासूनच राम राज्य आलं त्यावेळेपासूनच गुढीपाडवा साजरा होतो असं नाही आहे. ब्रह्मदेवानी पण ह्याच मुहूर्तावरती सृष्टीची निर्मिती केली आणि त्यावेळेसपासून हा पाडवा अनेक जण साजरे करतात. त्यावेळेस सगळेजण आपल्या आपल्या घरी गोडधोड जेवण बनवतात, देवाला प्रसाद दाखवतात, स्वतः ग्रहण करतात. काय पाहुणे रावळे येतात, सगळे एकत्र मिळून जेवतात आणि तो आनंद साजरा करतात. हे आपलं नवीन वर्ष मानलं गेलेलं आहे. आता खरे आपली नवीन वर्षाला सुरुवात झाली. अनेक जण सोनं, नाणे, चांदी, अनेक कपडे, गाडी, घोडं अनेक खरेदी करतात. हे 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला गेलेला आहे. मग त्याचप्रमाणे या मुहूर्ताला पण खूप महत्त्व आहे. सगळ्यांनी खरेदी करा तुमच्या इच्छेनुसार. आणि ज्याला स्वामींचं नाम घ्यायचं आहे त्यांनी आज किमान अर्धा तास किंवा एक तास श्री स्वामी समर्थ नामस्मरण करायचं आहे. त्या नामातच आपलं नवीन वर्षाला सुरुवात खूप छान होणार आणि आपलं नवीन वर्ष खूप छान जाणार, एवढं लक्षात ठेवा. म्हणून हे नवीन वर्ष मजामस्तीत घालू नका, स्वामी नामात घालवा. आणि जे काही ईश्वराने आपल्याला हा देह दिलेला आहे कष्ट करण्यासाठी, सत्याने कष्ट करा, स्वामी नाम घ्या आणि प्रत्येकाने आपली आपली जागा निर्माण करा. जागा निर्माण म्हणजे काय, याला मृत्यूलोक म्हटलं गेलेलं आहे. या मृत्यूलोकामध्ये तुम्ही आम्ही जास्त काळ नाही आहोत, कारण की नवीन वर्ष जोपर्यंत तुमचं हे स्थूल शरीर आहे तोपर्यंत तुम्हाला हे नवीन वर्ष आहे. पण हे नवीनच वर्ष तुमचं वर्षानुवर्ष चांगलं जावं आणि तुम्हाला चांगली गती, चांगला मार्ग मिळावा म्हणून श्री स्वामी समर्थ नाम घ्यायचंय आणि स्वामींच्या नामामध्ये मग्न व्हायचंय. तुमच्या घरच्यांनाही सांगायचंय, तुमचे नातेवाईक असो, तुमची मुलं बाळं असो या वगैरे वगैरे अनेक जण, त्या पद्धतीने सगळ्यांनी स्वामींचं नामस्मरण करायचं आहे. कोणी स्वामी चरित्र सारामृत पारायण करा, कोणी एक दिवसाचं सप्तशती गुरुचरित्र पारायण करा, कोणी मल्हारी महात्म्य पारायण करा, या कोणी दुर्गा सप्तशती पारायण करा. म्हणजे आपल्याला नवीन वर्ष सुंदर आणि सुखमय जातं आणि आनंदमय जातं आणि आपलं जीवन मंगलमय होतं. एवढं लक्षात ठेवायचं आहे. परत एकदा तुम्हाला सर्वांना या गुढीपाडव्याच्या शुभेच्छा. सर्वांना परत एकदा श्री स्वामी समर्थ शिवगोरक्ष आदेश.